Hello everyone, welcome to Devanvika vlogs. आणि आम्ही आलेलो आहोत S S Farm मध्ये. आणि S S Farmचा मी एक डिटेल व्हिडिओ ऑलरेडी बनवलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. आणि आता आम्ही जातोय मचानवर. आणि मागच्या वेळेस ना आम्ही मचानवर आलो नव्हतो. हळूहळू.
आंटी मला पण घ्या.
हो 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 सर्वांनी हाय करा.
हाय.
बोटिंग करायला गेली होती का तू? किती वेळ थांबले तिथे?
खूप वेळ थांबली. समोरचा डायरेक्ट उतरून गेला होता. मी पण करणार आहे.
हो, गर्दी होती का?
पाण्यात का?
तू नाही केली बोटिंग?
आम्ही गेलोच नव्हतो.
मग तू का हॉर्स रायडिंग करत होता? हम्म मस्ती नका करू, पळ पळ लवकर. <laughs> काय रे तू तू काय करतो? उठ, पळ पटकन. <laughs> बिचारे लगेच पळून गेले, पाहिले का?
थांबा ना, थांब ना.
<laughs> ए यार, कुठे गेलं फुल बघ दुसरं. मग कुल्फी बरं का? मी तुला दिलं होतं ना. कांचन आंटी कोणता ऍप?
हा चला आता थांबा. दोन तीन.
ये <laughs> पहिले तुला तू कशावर एडिट करतोय?
व्हॉट्सअप वरतून करतोय खाली.
व्हॉट्सअप वरून कसं काय एडिट करतोय तू? पहिले तुला ते वाईट स्टुडिओ मध्ये जाऊन हे करायला लागेल, म्युझिक डाउनलोड करावं लागेल.
ते बनवतील ना तेव्हा देतील तुला.
हा, मी बनवून देईल वाटलंच तर तुला.
ते निवांत घरी बनवावं लागतं, गाणे चॉईस करावं लागतं.
हा, त्याला खूप वेळ लागतो.
गाणं.
नॉर्मली
चल ना.
ऊन इतकं आहे ना, आज मी नेमकं सनस्क्रीन पण लावलेलं नाही. मला गार्डन दाखवते बरं का इथलं. हे ना मागच्या वेळेस मी आली होती ना त्याच्यापेक्षा जास्त डेव्हलप झालेलं आहे रोज गार्डन. ह्याच्यात थोड्या वेळाने बसू आम्ही. इथे मागे बुल पण आहे, पण आम्ही बसणार नाही.
हो.
ये देव, एवढ्या जोरात नको घेऊ बाळा. कुकू थोडं हळू.
आपण एक येतोय.
आपण ना
हो, तिथं जावं लागेल ना.
ओ ओहो.
काय हो हो, जसं काय एकदम मध्ये लागलेलं आहे.
ओहो.
हो हो राजाजी,
ओहो.
आता तर लागलं नाही ना. लागलं.
आहा.
जास्ती वरती नका जाऊ बर का. आणि इथे हा बुल किती रागात दिसतोय तो पाहिला का?
या मला पण मला दीदी मला मला अरे ओली तू. ए, एक यांच्यात माझी चप्पल आहे बरं का.
आपण दोघी खेळू का?
हो, मला एकदा चप्पल काढू दे. ए, माझी चप्पल कोणाच्या हे, धरून ठेव बरं का. माझी चप्पल कोणाच्या ह्याच्यात आहे?
पळ.
मला हे असं फिरून आणतो. हे पहिल्या वेळेला आम्ही स्लाइड केलं होतं, खाली खाली असं पडलो होतो. एक दिवस सगळं आम्ही असं फिरून आणतोय मारणार.
मुलं बोटिंग करताय आणि मी थोडं सावलीत बसलेली आहे. हे बघा देविका दाखवते तुम्हाला.
आई आई मी खाली उतरते हं.
आणि को बोटिंगच्या नावाखाली पूर्ण ओली झालेली आहे.
आणि मी खाली उतरणार आहे आता.
नको खाली नको उतरू को हो, नाही नाही, म्हणून मी त्यांच्याजवळ थांबलेली.
मी पहिले पण उतरली.
ते असे उद्योग करता, कधी खाली उतरून जाता. बोटवरच बाई, खाली नको उतरू. बरं आहे, पण खाली खोल नाहीये म्हणून ठीक आहे. हे बघा, हे सर्वे बोटिंग करायला आले होते आणि बघितलं का काय करताय?
आई, चष्मा घे ना. मी और एक यूट्यूबर आ रहा है अपने सामने.
टाक
एक दो तीन. तिकडे काय पडलंय?
टाक टाक. हम्म, दोघं चष्मेचे चष्मे इथे.
असं. <laughs> तर आता आम्ही बोटिंग करायला आलेलो आहे. तुम्हाला व्ह्यू तर दाखवून दिला आणि ना इथं पाण्यात मासे पण आहे, मी तुम्हाला दाखवतो फ्रंट कॅमेराने. हे बघा, हे पाण्यातले मासे. मला जर माहीत राहिलं असं ना इथं मासे, तर मी त्यांना त्यांच्यासाठी ना काहीतरी फूड आणलं असतं खायला. का हो? आम्हाला टाकून गेले ना? हा हा भटकतोय ना आम्ही. <laughs> फ्रेंड म्हणून मस्त आधी नंबर लावून घेतला आणि बोटिंग करून आलेले. बोटिंग करायला चाललेलो आहे आणि इथे ना वीस फूट खोल पाणी आहे.
मम्मी, अजून एकदा करायची मला. हाय. आई, दादा, इकडे खूप मासे होते बरं का, अशी लाईन मध्ये.
पाण्यात कोणी हात टाकायचं नाही बरं का मध्ये. ही ट्रेन झाली आहे तुमची. हे आतमध्ये घे, आतमध्ये घे.
तर आता बोटिंग तर आमची करून झाली आणि आता ह्या पोरांना रोप कोर्स करायचा आहे. हे बघा, तुम्हाला इथं चालले आता रोप कोर्स करायला.
संगीता काय बा येणार.
तर हे आमचे खतरो के खिलाडी तयार झालेले आता.
हेलो गाइस, मैं भी एक यूट्यूबर हूँ.
<laughs> बेस्ट लक बर का सर्वांना.
Thank you, thank you, bye bye.
जल्दी जल्दी फेंक के निकल जा, वो जाएगी नहीं.
चलो, मैं भी
ए, अच्छे से ध्यान देना रितेश. कुकू बाळा, नाही.
नाही पडणार तू, जा.
आई याला सपोर्ट नाही.
कोण म्हणे सपोर्ट नाहीये, जा ना.
आई सपोर्ट नाहीये.
हा, असं पकडत पकडत जा देव बाळ.
दादा याला जीव दे. अंकल मेरा टाइट है बहुत.
नहीं नहीं नहीं, मैं क्या करूं, तुम तो खतरों के खिलाड़ी हो, निकाल सकते हो.
आई आ ना.
देव चल.
ए हळू तोंड बंद कर अनुष्का. अनुष्का, तोंड बंद कर, व्यवस्थित धर.
अगं तिकडे नाही होणार.
काय नाही, बरोबर होईल, कर. तुला ऑलरेडी सपोर्ट आहे ना.
चल पटकन.
चल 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 चल.
देविका ते हे टायर
त्याला हे अशी टायरिंगची खूप मोठी लाईन आहे बरं का.
अटकून गेलं.
ह्या अगस्त्यला एवढं काय घाबरत.
हा चल देव बाळ. ते पहा आमची खतरो के खिलाडी. <laughs> चल चल, ये
हे नाही येणार मला.
येईल येईल. अरे तू फसून जाशील ना, यावंच लागेल.
नाही ना.
हा ठेव. बघ किती इझी आहे, येणार नाही म्हणे. ये <laughs> आलं बघ. चल चल चल. अरे तुझी ते हते पण ओढ.
आला ना?
बघ
येणार नाही असं नाही, येतोय.
मग
गेला नाही, सगळं येतोय.
ये. काने तिचा टास्क कंप्लीट केलेला आहे. ती घाबरत होती इकडून यायला ना, ती घाबरत होती लास्ट मध्ये. <laughs>
युट्यूबवर व्हिडिओ.
हो चल विनर. <laughs> किती घाबरत होती.
अगं मला वाटलं नाही येणार ते.
मग कशाला येणार नाही असं म्हणायचंच नाही, ट्राय करायचं.
लास्ट टाइम मी लास्ट टाइम पण केलं होतं, पण आता लक्षात नव्हतं.
Try try but don't cry. <laughs>
मागे.
हे काय
खालच्या ह्याच्यात तर सगळं सगळ्यात घाबरलं.
काय?
खालच्या ह्याच्यात सगळं जायचंय. खालच्या ह्याच्यातून हे बघ, इथून घुसून जायचं तसं इकडं बघ देविका आणि इथं ने- ते तरी मुद्दाम घाबरली.
काय तू घाबरली?
नाही ग, मी खूप घाबरली. मी कशात घाबरली माहिती का ग?
त्याच्यात घाबरली होती, पण तो दादा आल्यानंतर मला टायर मध्ये भीती वाटली, कारण की मी अटकून गेली होती तिकडे.
कुठे?
माझं ते अटकून गेलं.
नाही, नाही, या मला विचार.
तिचा पहिला पाऊल पाऊल टाकला तेव्हा
मला भीती वाटली, नंतर काही वाटलं नाही. नंतर काही नाही वाटलं. बा- मला इथं खूप भीती वाटली बा. ते कारण सगळ्यात इझी कोणता गेला माहिती का?
नाही, मला फक्त ते तीन पावलं आहेत ना ते
हा.
नाही, ते जोरात लागून गेलं मला ते. मला हे वाला इझी गेलं.
मी
जास्त वरती नका पकडू म्हणे. देऊ बाय, मला भीती वाटू वाटू.
आ काही नाही का.
बाई हालत खराब होते.
अनुष्का इकडे ये. हे मला सोपं केलं बरं का खूप. मला पण. आई, एक सोडून एक या याच्यावर पाय दे, एका याच्यावरच नको ठेवू. चालू केलं.
ये मी माझा टास्क कंप्लीट केला. तर मी ॲडव्हेंचर माझं कंप्लीट केलेलं आहे. खरंच मला खूप भीती वाटत होती. आपलं असं बघितल्यावर इझी वाटतं ते, पण जेव्हा प्रत्यक्षात करायला जातो ना तेव्हा आपल्याला कळतं. आणि ह्या मला ओहो ओहो करून एनकरेज करत होत्या की माझ्या. तर आता आम्ही चाललो आहे ट्रेनमध्ये. पहिले वेगळी ट्रेन होती बरं का, आता चांगली केलेली.
ब्लॉग चॅनल राम राम भाऊ, काय चाललं?
हे कुकू बाळाने ना <laughs>
राम राम भाऊ, काय चाललं? अरे उडवायला मजा येईल का? अरे ब्लॉग मध्ये
रेल्वे सफारी.
काय लागलं? बसा रे
हे बघा, मागे गँग बसली आमची.
जोरात.
आमचं डिनर डिनर झालेलं आहे आणि हे सगळे पोरं आता गेम खेळत आहे आणि आता आम्ही जाणार आहोत घरी. तर आजचा व्लॉग मी इथेच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझा चॅनल देवान्विका व्लॉगला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या ब्लॉग मध्ये, तोपर्यंत बाय.
लवकरच भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.